नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही काय झालं माहिती आहे काय, सकाळ सकाळी बायकोला म्हणलं बायको आज काय स्पेशल, तर बायको म्हणले आज करूयात कांदा पातीची भाजी. आता मंडळी भाजी म्हणल्यानंतर आम्हाला लय आवडते बघा. आणि का नाही भाजी आता कर म्हटल्यानंतर लगेच आई म्हणली रोज रोज बायकोचं खाऊन कंटाळा येत नाही होय रे म्हटले, आणि आज म्हणली मी करतो. तर म्हणून नाही मंडळी आज एक कांदा पातीची भाजी का नाही आई करणार आहे बघ. कसं म्हणते आई?
होय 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 करणार की.
हा मग आता करूयात चालू. लय काय मोठी रेसिपी नाही पण मंडळी का नाही आईच्या आजची रेसिपी आहे, त्यामुळं चला करूयात सुरुवात आता या रेसिपीला.
आज आपण करणार आहे कांद्या पातीची भाजी आणि काय काय साहित्य घेतलंय आपण बघूया. पातीचा कांदा घेतलेला आहे चिरून, स्वच्छ धुवून घेतलेला आहे चिरून, आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, देशी लसूण घेतलेला आहे, हरभऱ्याची डाळ भिजत घालून घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे, चमचाभर जिरे घेतलेले आहेत, येशेल तेल घेतलेलं आहे. चला तर आपण आता चूल पेटवून घेऊया. आता चूल पेटवून घेऊया. आता चूल पेटलेला आहे बघा, कढई ठेवते आता चुलीवर. आता कढई तापूस तर मिरच्या जरा चिरून घेते. आता कढई तापूस तर नाही मिरच्या चिरून घेते बघा. मिरच्या असं का नाही आपल्याला पाहिजे तशा 4 मिरच्या चिरून घ्यायला लागतात. आता हे बारीक करून घेते लसूण. देशी लसूण का नाही चविष्ट असते भाजीला, चांगलं लागते. आता लसूण बारीक करून घेतले. आता आता बघा लसूण बारीक करून घेतले. आता कढई तापल्या, तेल कढईत ओतूया. कढई तापलेलं आहे, तेल घेते ओतून कढईत. कढई तापलेले आता जिरं आणि लसूण टाकून घेते बघा. हे बघा कसं तडका द्यायला आलाय जिऱ्याचा. मिरच्या टाकून घेते, जर परतून घेते मिरच्या लसूण. खमंग देशी लसणाचा वास यायला लागला बघा. आता हे भाजी टाकून घेते बघा.
टाकले, परतून घेते जरा. तर हरभऱ्याची डाळ भिजत घेतलेली आहे का नाही, डाळ ओतून घेते बघा ह्याच्यात. तर चवी अनुसार मीठ जरा टाकते. परतून परतून घेतले की नाही मऊ सुत त्या भाजी. हे भाजी का नाही मोठ्यांनी लहान मुलांनी आवडीनं खात्यात भाजी. भाजी खावावं डब्याला म्हणा हे म्हणा, लहान मुलं खाते ते भाजीची ती सवय लावावी मुलासनी. आताची मुलं हे नको ते नको करते, ती भाजी भाकरी तर मुलासनी द्यावं. आता हे बघा भाजी शिजत आलेली आहे. बघा आपल्या आवडीनं कसं पाहिजे तसं नाही हरभऱ्याची डाळ घालावं, तुरीची डाळ घालावं. हा या कांद्या पातीच्या भाजीत का नाही डाळ घालावंच. आता हे भाजी शिजलेली आहे बघा, खाली कढई उतरून घेऊया आता. हे भाजी काढून घेते बघा भांड्यात. भाजी मस्त झालेली आहे, सुगंध वास यायला लागला बघा भाजीचा.
तर मंडळी इकडं बघा आयनं का नाही जबराट अशी भाजी केल्या. आय दिसायला लय खतरनाक दिसायली की.
हा होय होय मस्त झाली आहे भाजी.
आणि मंडळी हे का नाही डब्याला आपण बांधून नेऊ शकतो. कसं आहे डब्याला किंवा कुठेतरी तुम्ही जॉबला असताय अशा ठिकाणी कसं होते डब्याला काहीतरी पातळ आमटी घेऊन गेला असेल तर सांडण्याची शक्यता असते. आणि त्यासाठी मंडळी का नाही हे एक झकास भाजी आहे बघा, एकदम पौष्टिक भाजी आहे. आणि ही भाजी आमच्या घरात बी सगळ्यांना लय आवडते, त्यामुळे सारखं आमच्याकडं नाही कांदा पात जर मिळाली लगेच आमच्याकडे अशी भाजी असते. त्यामुळे आज मंडळी का नाही या आईच्या हातचं भाजी कसं वाटलं ते कमेंट करून सांगा. व्हिडिओला आपल्याला लाईक करा आणि अशाच नवनवीन काय नवनवीन जर आपल्याला पदार्थ पाहिजे असेल तर त्याचे पण मंडळी का नाही आपल्याला कमेंट करून सांगा. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा आपलं गावाकडची टेस्ट हे यूट्यूब चॅनल.
धन्यवाद.
धन्यवाद.